नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे सी एस सी मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर साऱ्या पालकांचे आर टी ईमध्ये यावर्षी नंबर लागलेले आहेत व भरपूर पालकांचे नंबर हे आर टी वेटिंग लिस्टमध्ये आहेत. आता ज्या पालकांचे नंबर लागलेले आहेत ते त्यांच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट घेऊन पडताळणी समितीकडे जातात. तर पडताळणी समितीकडे गेल्यानंतर काही कारणांमुळे त्यांचे ॲप्लिकेशन जे आहेत म्हणजेच प्रवेश अर्ज जो आहे नंबर लागूनसुद्धा तो रद्द करण्यात येतो. मला पालकांकडून जाणून घ्यायचं आहे व इतर पालकांना देखील जाणून घ्यायचं आहे की कोणकोणती जी कारणं आहेत ज्या कारणांमुळे तुमचा प्रवेश अर्ज जो आहे तो रद्द केला जाऊ शकतो. याबद्दल मी व्हिडिओ देखील बनवलेला आहे, परंतु मला पालकांच्या कमेंटमधून जाणून घ्यायचं आहे की कोणकोणती जी कारणं आहेत त्या कारणांमुळे आर टी ईमध्ये नंबर लागल्यानंतर देखील तुमचा प्रवेश हा रद्द केला जाऊ शकतो. तर पालकांनी नक्की कमेंट करून सांगायचं आहे की कोणत्या डॉक्युमेंटच्या अपुरे असल्यामुळे तुमचं प्रवेश जो आहे तो इथे रद्द करण्यात आलेला आहे व ज्यांचे सिलेक्शन झालेले आहे पडताळणी समितीकडून ज्यांना पोच पावती देण्यात आलेली आहे त्या देखील पालकांनी या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे मागितली मागितली होती व ती कागदपत्रे कोणत्या तारखेपर्यंतची असल्यानंतर वैध ठरणार आहेत, हे मला पालकांच्या कमेंटवरून जाणून घ्यायचं आहे व ते कमेंट वाचून बाकीचे इतर जे पालक आहेत त्यांना देखील त्याचा फायदा होईल. तर दोन्ही पालकांना मला विनंती आहे, ज्यांचा नंबर लागलेला आहे त्यांनी ज्यांचं व्हेरिफिकेशन करायला गेल्यानंतर अर्ज जर रद्द केला असेल तर त्यांनी देखील इथे कमेंट करून सांगायचं आहे आणि ज्यांचे व्हेरिफिकेशन डन झालेलं असेल, ज्यांना पोचपावती मिळाली असेल त्यांनी देखील कमेंट करून सांगायचं आहे. तर ज्यांचं झालं आहे ॲडमिशन कन्फर्म त्यांनी इथे कमेंट करायची आहे कोणकोणते डॉक्युमेंट दिल्यानंतर ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म झालेलं आहे व ज्यांचा रद्द झाला असेल त्यांनी देखील कमेंट करून सांगायचं आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे बाकीचे भरपूर पालक माझ्या व्हिडिओला कमेंट करत आहेत आणि सर्वांच्या कमेंटचे उत्तर देणं पॉसिबल नाही आहे, त्यासाठी मी हा एक व्हिडिओ बनवतो आहे. यावरती कमेंट येतील आणि त्यामध्ये पालक स्वतः ज्यांना माहिती असेल ते तिथे कमेंट करतील. ह्या कमेंट बघून तुमचा एकमेकांना मदत होईल या हेतूने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.